तालुक्याच्या विकासाचं स्वप्न ज्यांनी पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला, ते सर्व धर्म समभावाचं प्रतीक, आपला माणूस, आपल्या भागातला माणूस, आपला विचार करणारा माणूस, आपले प्रश्न विधानसभेमध्ये परखडपणे मांडणारा माणूस, विधानसभेचे उमेदवार हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भाऊंना विनंती, आपण आम्हास मार्गदर्शन करावं.
आज निमसाखर गावामध्ये उद्याच्या वीस तारखेसाठी जे विधानसभेचं मतदान होणार आहे त्या निमित्तानं आपली सभा आपण आयोजित केलेली आहे. या सभेसाठी ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते साखर संघाचे माजी अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी पृथ्वीराज बापू जाचक, पुण्याहून मुद्दामून खास आलेले पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर आणि आमचे मित्र दत्ता गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी, पत्रकार मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे सगळे प्रमुख, काँग्रेस पक्षाचे सगळे प्रमुख, उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे सर्व प्रमुख आणि जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, निमसाखर गावामध्ये अनेक वेळा सभा झाल्या. निमसाखर गावामध्ये अनेक वेळा आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये बऱ्याच वेळा आलो, पण आजची सभा बघितल्यानंतर तेवीस तारखेचा गुलाल उधळण्यामध्ये निमसाखरचा सिंहाचा वाटा असेल हे चित्र आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पाहायला मिळतं. मित्रांनो, उद्याची विधानसभेची निवडणूक मी जबाबदारीने या ठिकाणी विधान करतोय, ही ऐतिहासिक निवडणूक आहे. उद्याची इंदापूरची विधानसभेची निवडणूक ही नव्या पिढीवर दूरगामी परिणाम करणारी आहे. इंदापूरच्या विधानसभेची निवडणूक शेतकऱ्यांच्या संसार प्रपंचावरती दूरगामी परिणाम करणारी आहे आणि उद्याच्या विधानसभेची निवडणूक या इंदापूर तालुक्याचा चेहरा आणि मोहरा बदलणारी निवडणूक आहे. आणि म्हणून या तालुक्याचा कारभारी कोण असावा, या तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्मांचा संसार प्रपंच कुणाच्या हातामध्ये सुपूर्द करायचा आपल्याला, आणि कोण अशी व्यक्ती आहे की जी सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाऊ शकते, जी सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाऊ शकते, जी शेतकऱ्यांना बरोबर घेऊ शकते, सहकारी चळवळ कोण वाढवू शकतं, दुधाचा व्यवसाय उत्तम पद्धतीने या तालुक्यामध्ये निर्माण करण्याकरता कोण प्रयत्न करू शकतं, नव्या पिढीला दर्जेदार शिक्षण देण्याकरता म्हणून जी नवीन पिढी टॅलेंट निर्माण झालेलं आहे त्या सगळ्याचा विचार जर मित्रांनो करायचा असेल तर महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेब यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हा विचार करून आपल्याला उद्या मतदान करावं लागणार. मी आरोप करण्याकरता इथं या ठिकाणी उभा नाही असो. दहा वर्ष तुमच्या हातामध्ये जनतेनं सूत्र दिली दिली त्यांच्या हातामध्ये. मागची निवडणूक मी जिंकता जिंकता हरलो, ठीक आहे, लोकांचा कौल आहे, आम्ही मान्य केला. आज दहा वर्ष झालं मी कोणत्या पदावर नाही, आजही पदावर नाही. सत्ता तुमच्याकडे आहे, अधिकार तुमच्याकडे आहे, प्रशासन तुमच्याकडे आहे, अधिकारी वर्ग सेवेकरता तुमच्यासाठी आहे, सगळी सत्ता तुमच्या ताब्यात आहे, सगळी पद तुमच्याकडेच आहेत. मग या दहा वर्षामध्ये या इंदापूर तालुक्याकरता आपण काय केलं हा जाहीर सवाल या निमसाखरच्या सभेच्या माध्यमातून जे आमचे विरोधी उमेदवार आहेत, जे सत्तेचे उमेदवार आहेत, ज्यांनी सत्ता भोगलेली आहे, तुम्ही ह्या तालुक्याला उत्तर दिलं पाहिजे असं माझं मत आहे. आज मित्रांनो ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. आता इथं आमचे सुधीर भोसलेंनी प्रवेश केला, ते जंक्शन गावचे उपसरपंच आहेत, त्यांच्यावर अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. टाळ्या वाजवून त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करा. सभा संपली की एक तासामध्ये त्यांना फोन येणारच आहे.
मागच्या तीन दिवसापूर्वी महेश हजारो युवकांच्या सहित महेश बोंद्रे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. तिथेही दमदाटी करण्यात आली, जाऊ नका म्हणून सांगितण्यात आलं. म्हणजे एका बाजूला तुम्ही भ्रष्टाचारानं तालुका बरबटला, मलिदा गँगच्या माध्यमातून या इंदापूर तालुक्याचं नाव तुम्ही धुळीला मिळवलं, दुसऱ्या बाजूला गुंडगिरी निर्माण करता, तिसऱ्या बाजूला ह्या तालुक्यामध्ये बेकायदेशीर पिस्टलनी गोळीबार सुद्धा व्हायला लागला. त्यामध्ये नाथपंथी डवरी समाजासारखा एखादा तरुण मुलगा त्याच्या पाठीत आणि पोटात आणि मणक्यामध्ये सहा सहा गोळ्या, जी काडतूस सापडली ती बेकायदेशीर आहे संस्कृती. हे इंदापूर तालुक्याची संस्कृती आहे. तुमचा निमसाखरचा आठवडा बाजार कधी भरतो? सोमवारी. मग असाच एक सोमवारी बाजार पुण्यामध्ये भरतो संपूर्ण आठवडा बाजार. दुपारी दोन वाजेपर्यंत जिल्हा परिषद मध्ये बाजार असतो आणि चार नंतर बापू तो बाजार जिल्हा बँकेमध्ये असतो. कोण असतं त्या बाजारामध्ये? कोण असतं? आणि सगळं माहित आहे तुम्हाला. ही संस्कृती आपली. तुमच्या निमसाखरला मी ती पत्रक वाचलं, एकशे पासष्ट कोटी रुपये निमसाखरला दिले, बरोबर आहे ना? जरा दुर्बीन देता का मला बघायला कुठले एकशे पासष्ट कोटी दिसतात? बरोबर आहे सुदर्शन. आणि मग या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आपण, काय तालुक्याला तुम्ही दिलं हो सांगा? कैलासवासी मोठ्या भाऊंनी हा इंदापूर तालुका संस्कारात्मक निर्माण केला. पवार साहेबांनी रचनात्मक विकासात्मक काम करून हा तालुका पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काय केलं? गावागावात भांडणं लावायची, गावागावामध्ये गट पाडायचे. गावात एखादी व्यक्ती जर सगळ्याला त्रास देत असेल तर ती ह्यांच्या गाडीत बसणार बघत नाही. आणि मग आता आज प्रश्न असा निर्माण झालाय, मला आज दुपारी काही मीडियाचे लोक भेटले, उद्याही काय मला मीडियाचे लोक भेटणार, सारखी मुलाखती मागायला येतात संपूर्ण. कारण इंदापूरची विधानसभा महाराष्ट्रामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये हिट लिस्टवर आहे.
सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे की तेवीस तारखेचा निकाल इथं काय लागणार आहे, काय लागणार. ज्यांना आज पवार साहेबांनी गेल्या तीस वर्षामध्ये पदं दिली, माझ्या विरोधात दोन उमेदवार आहेत, एक विद्यमान आहेत आणि एक उद्योगपती आहे. आता या दोन उमेदवारांना पवार साहेबांनी काय द्यायचं राहिलं एवढं सांगा बरं मला. कारखाना दिला बापू तुमचं चेअरमन पद काढून, बापू चेअरमन असताना अडतीस कोटीच्या ठेवी होत्या, बापू त्या ठेवी गेल्या. जिल्हा बँक दिली, जिल्हा परिषद अध्यक्ष दिलं, दोन वेळा विधानसभा दिली, राज्यमंत्री पद दिलं, सोलापूरचं पालकमंत्री पद दिलं, व्यवसाय करण्याकरता एजन्सीज दिल्या. आणि पवार साहेबांच्या पक्षामध्ये बंडाळी झाली आणि जे चाळीस जण जे फुटले त्या सगळ्यात आघाडीवर जर कोण होतं तरी आपल्या तालुक्याचे विद्यमान सदस्य होते. तुम्ही पवार साहेबांची गद्दारी केली. दुसरे उमेदवार त्यांनाही दोन वेळा जिल्हा परिषद साहेबांनी दिली, त्यांना राज्याचं एक राज्यमंत्री पद दिलं. परत म्हणले आता आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला व्यवसाय करायचा आहे. मग साहेबांनी सगळ्या परवानग्या दिल्या, व्यवसाय काढून दिला. त्यांनी सांगा पवार साहेबांचा काही संबंध नाही म्हणून केलं पवार साहेबांनी, त्यांनी आम्हाला सांगितलं. एक व्यवसाय करण्याकरता पवार साहेबांनी देशाचा कायदा बदलला, पण त्यांना समाजकारणामध्ये व्यवसायामध्ये पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आणि आज तुम्ही पवार साहेबांना सोडून जाता. सांगा बरं, दहा वर्षामध्ये एवढं सगळं तुम्हाला पवार साहेबांनी दिलं, पवार साहेबांना एकटं पाडलं, म्हणजे ज्यांनी पवार साहेबांनी ज्यांना दिलं ते सोडून गेले आणि आमच्यासारखी माणसं पवार साहेबांच्या मागं ठाम उभा राहिली. हा इंदापूर तालुक्यातल्या मतदारांनी विचार करण्याची आज या ठिकाणी आवश्यकता. दहा वर्षामध्ये काढली एखादी संस्था, दहा वर्षामध्ये काढली एखादी शाळा, दहा वर्षामध्ये काढला एखादा उद्योग, सांगा ना काय केलं काय? आणि आज काय माणसं विमान घ्यायची भाषा करतात, काय माणसं हेलिकॉप्टर घ्यायची भाषा करतात. तुम्हाला माहिती आहे हेलिकॉप्टरची किंमत किती आहे? चोवीस कोटी रुपये आहे. चार्टर विमानाची किंमत किती माहिती आहे? अठ्याहत्तर कोटी रुपये. काय लोकांच्या बंगल्यामध्ये हेलिपॅड बांधायला लागलेत आता.
हे आलं कुठनं? अहो हाय ते रोजगार बंद पाडले ह्यांनी. आणि म्हणून मला सर्वांना या ठिकाणी मुद्दामून सांगायचं आहे की या सगळ्या भागामधला शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न कोणता आहे, तो शेतीचा पाण्याचा प्रश्न.
गेल्या दहा वर्षात पाणी दोनच वर्षाला दोनच पाण्याच्या पाण्या येत होते. तुमच्या काळात सात पाणी येत होती.
दोन हजार चौदा पर्यंत मी आमदार मंत्री होतो, कुणी सांगावं पाणी मिळत होतं का नाही? दहा वर्ष झालं, आज अशी अवस्था आहे, पिकं जळाली आपली, पाणी मिळालं नाही आपल्याला. आणि कुणी फोन केला तर पाटकरी माझा ऐकत नाही. हे नुकसान आपलं झालं याचा विचार कधी केला आपण? आज ही सगळी गर्दी जमलेली आहे ती फक्त आणि फक्त आपल्या शेतीचा पाण्याचा आपल्यावर अन्याय झाला म्हणून माणसं शेतकरी पेटून उठलेला आहे. आणि ह्याची जागा तुम्हाला उद्या तेवीस तारखेला या बावीस गावातला शेतकरी दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मला त्यांना या ठिकाणी द्यायचा. इथलं बंधारा सगळे बंधारे करतायत, त्या बंधाऱ्याचं पाच लाखाचं सात लाखाचं टेंडर असतं, त्यात सुद्धा ह्यांचा हस्तक्षेप. मी त्या डुबल साहेबाला चार वेळा फोन केला, अहो म्हणलं निदान बंधाऱ्याची दुरुस्तीच्या कामात तरी पारदर्शीपणा ठेवा. माणसं आता वर्गणी गोळा करतात. हे सगळं तालुक्यामध्ये इतकं विस्कटलेलं आहे. मलाही कधी कधी प्रश्न पडतो, आयला म्हणलं ही दहा वर्षाची घाण काढायची म्हणलं कदाचित माझी जातील काय पाच वर्ष वाया कोणाची. पण काळजी करू नका, चार दिवस मेहनत घ्या, तेवीस तारखेला विजय मिळवा. एक महिन्यामध्ये या तालुक्यातला कारभार जर नाही सुधारला म्हणून ती बक्षीस आपल्याला या ठिकाणी आहे. याच आहे याच माणसाकडून तुम्हाला काम करून दाखवतो. आता प्रत्येक भाषणामध्ये माझ्यावरच आरोप केला जातो, सांगतो मी काही सत्तेत आहे का आता? सत्ता तुमच्याकडे, माझी ना माझी लय प्रसिद्धी होती, काय सांगायचं. आता जसं पवार साहेबांची अवस्था तशी माझी अवस्था झाली मित्रांनो. मी प्रामाणिक सांगतो, काय माझी चूक आहे सांगा. मी चाळीस वर्ष तुम्ही मला बघताय, याच निमसाखरचे रणवरे साहेब हे शिवामृत दूध संघामध्ये मॅनेजर होते आणि मी शिवामृत संघाचा संचालक झालो. तेव्हापासून मी सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय. या तालुक्यातला दुधाचा धंदा आपण वाढवला, या तालुक्यामधला ऊसाचा धंदा आपण वाढवला, या तालुक्यामधल्या कांद्याची शेती आपण वाढवली, या तालुक्यामध्ये फळबाग लागवड आपण वाढवली. रोजगार हमी खात्याचा मंत्री असताना सगळ्यात जास्त टार्गेट अनुदानाचं या तालुक्याला मिळालं. पणन मंत्री असताना कांदा चाळ काढली, डाळिंब मार्केट काढलं, माशाचं मार्केट काढलं, पंचवीस एकर जागा नव्यानं मार्केट कमिटीला आपण घेतली. हे आपलं योगदान आहे. नीरा भीमा कारखाना, कर्मयोगी कारखाना, विचार करा जर हे संस्था नसत्या तर काय दिसलं असतं आपल्याला. तुम्ही एक नट बोल्ट तरी बसवलाय का त्या कारखान्यामध्ये सांगा? आणि निवडणूक लागली की पळ काढायचा, जबाबदाऱ्या घ्यायच्या नाहीत. दहा वर्ष झालं मारुतराव पाटील आहे तिथं, कारखाना कसा अडचणीत आला पाहिजे अशा प्रकारची रचना करायची. आणि दहा वर्ष आपल्या तालुक्यामध्ये केवळ राजकारणाकरता शेतकरी वेठीस धरला मित्रांनो सांगतो. त्यामुळे आता चिंता करू नका, दिवस बदलतील. आजच सर्वे आलेला आहे, महाराष्ट्रामध्ये एकशे बासष्ट जागा या महाविकास आघाडीच्या येणार आहेत असा सर्वे आता आलेला आहे. आणि अजून तर चार दिवस प्रचार पुढे जाणार आहे. पवार साहेबांच्या बहात्तर सभा आहेत. उद्या सतरा तारखेला पवार साहेब चार वाजता येणार आहेत बापू संसरला. तुम्ही या सगळे संसरला. आता बापू सांगत होते की हेलिकॉप्टर लँडिंग साठी तिथं कारखान्याची परवानगी लागते. आता मला म्हणले अजून परवानगी देणार ते. म्हणजे पवार साहेबांच्या हेलिकॉप्टरला लँडिंगला सुद्धा परवानगी तुम्ही देत नसाल, हे कसलं खुनशी राजकारण आहे सांगा. आता हे माझ्यावर आरोप करतात सांगतो ना, पण काळजी करू नका, परवानगी आणायची जबाबदारी माझी आहे सांगतो. पवार साहेब येणार म्हणजे येणार, चार वाजता तिथं येणार, अठरा तारखेला एक वाजता इंदापूरला येणार. हजारोच्या संख्येनं आपण पवार साहेबांच्या सभेला या, हे जाहीर निमंत्रण आपल्याला या ठिकाणी करतो.
मला एक जणांनी महापौर साहेब प्रश्न विचारला, इंदापूरच्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल तुमचं काय मत आहे असं मला विचारलं. म्हणजे माझं काय मत असेल, मी तर उमेदवार आहे. म्हणलं माझी काय माणसं फोडली, काय माणसं मला सोडून गेली, काय माणसांना वीस वीस वर्ष पद देऊन आम्हाला सोडून गेली, काय आमच्या प्रचारात होती इथनं उठली त्या स्टेजवर गेली, काय कमी पडलं ह्यांना सांगा म्हणतो. आणि मग तिथं निमगावला काय भाषण झालं, काय नेते आले आणि ते असं म्हणाले की आता हर्षवर्धन पाटलाकडे फक्त चारच माणसं शिल्लक राहिली, एक ते स्वतः, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांचा मुलगा. माझ्याबद्दलचं स्टेटमेंट सांगतो. त्यांनाही मला या निमसाखरच्या जाहीर सभेतनं सांगायचंय, तेवीस तारखेचा निकाल लागल्यावर कळेल हर्षवर्धन पाटलाकडे चार आहेत का. इंदापूर तालुका हर्षवर्धन पाटलाचा प्रपंच आहे, संस्कार आहे आणि कुटुंब आमचा आहे. आणि आता काय सभेत तर आमचाच व्हिडिओ दाखवा लागल्यात, काय व्हिडिओ लाव रे ते व्हिडिओ लावतो की व्हिडिओ तर थांब जरा. आता माझ्यावर आरोप केले आणि काही ठिकाणी आमचे व्हिडिओ दाखवायला लागले. आणि आम्ही काय कोणाला काही शिव्या दिल्यात का?
नालायका, तुला कोण सांगत मग घंटा कोण विचारणार तुला? माझा मला करू नको, नीट झक मार. काय तिकडे तुला सांगणार, झक मार तुला इकडे तुला सांगतो. माझ्याशी काय ही झक मार प्रत्येकाच्या हातात होते. तू कोण नाही नालायका? येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी ती आयुष दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्याने.
बरोबर आहे.
हा, एकल्याने तो बेकारी केली
होत नाही तुला त्याला बोलायला लागलं.
हा, एकल्याने तो गावात बेकारी केली. अख्खं गाव मामा, जिल्हा माझा आहे, जिल्हा जिल्हा माझा आहे.
एवढा कोण सानंद कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करून तू माणसाला भेटत का काय?
हे काय करू काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए मागं तुझं आम्ही बोलतोय, आम्ही बोलतो का बस? मतदान करून आलो आम्ही.
काय तू काय करू, काय बोलू नको का बस, पण काय बोलू नको.
शांत बस, थांब.
गावाचे बेकारी केली नालायक, नाचका मला करतो सगळीकडे.
तुमचं असं कसं काय आहे? हा,
पाचशे चारशे लोकांना नोकरी आणि दुसरा
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? ना आमच्या मामाला
तू झक मार, तू जाईल ना कोणा मार खाते तुला सांगतो तुला.
जातो तुझा तू जा आता, जातो जातो जा.
जा तिकडे.
मांड्या काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही? नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी हा गप्प राहतो म्हणून तर तुला किमान गावात येऊ देत नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे? माझ्या मामाने.
आता मला सांगा, आता वन्स मोर तेवीस तारखेला आता रस्त्याची कामं केली म्हणून सांगतात सांगतो.
खोटं बोलत नाही, मला काही घेणं देणं नाही. ही रस्ता आहे ना आताच झालाय, दोन महिने झालाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हे बरोबर वाटतंय, एवढ्यातच झालंय, म्हणजे असं काही लय संडास फाटला अशातला काही भाग नाही, पण हाताने निघतंय बघा, दिसतंय ना. हा
हाताने डांबर निघतोय.
हे माझी विनंती, खरं त्या चॅनलने हे तुम्हाला दावलंय आणि हे लवकरात लवकर पुन्हा दुरुस्ती करण्यात दुरुस्ती करण्यात यावी ही माझी विनंती. या चालू परिस्थिती नका तुम्ही आता बघा, चांगला डांबरी असा काय विषय नाही बघा, कसं कचा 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 निघतंय बघा.
आता मला सांगा, ही ह्यांची दहा वर्षाची कारकीर्द
अहो, निमसाखरला वाड्या वस्त्यावर परिसरात जाणारा रस्ता अजिबात झालेला नाही.
ऐकून घ्या. नाही नाही
दुर्दशा आहे इथली.
आता अजितदादा आपल्या तालुक्यात दोन वेळा आले. इंदापूरला माझ्याबद्दल काय बोलले तुम्ही ऐकलं, काय मागं बोलले ती तुम्हाला माहिती. आता एकनाथ शिंदे ज्यावेळेस त्यांनी पक्ष फुटला एकनाथ शिंदेचा, त्यावेळेचा व्हिडिओ बघा जरा सांगतो.
जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलं का, त्याचाही विचार झाला पाहिजे. आणि मग त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
आता अजून एक माझ्याकडे असे लय व्हिडिओ आहेत तुम्हाला सांगतो. आता हे भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेत सांगतो. भाजपबद्दल अजितदादा काय बोलले ते ऐका सांगतो तुम्हाला. दाखव जरा इकडं.
कमळाबाई, कमळाबाई घ्या. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये ब्रासनी मिळायची, आता झाली सहा हजार रुपये. घ्या कमळाबाई.
आणि आता हे कुठे बसलेत? अजून लय माझ्याकडे मटेरियल फार आहे सांगतो. मला एवढीच विनंती आपल्याला करायची की ही संस्कृतीची माणसं ही तालुक्याचं नेतृत्व करू शकतात का सांगा? मी चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय, माझं एक वाक्य दाखवा जिथं हर्षवर्धन पाटलाची जीभ घसरली. एक वाक्य माझं दाखवा मी कधी कुणाला शिव्या दिल्या सांगतो. एक वाक्य माझं दाखवा मी कधी कुणाचा अपमान केला. एक वाक्य माझं दाखवा. तुम्ही तर अडीच वर्ष राज्यमंत्री होता, हर्षवर्धन पाटील पंधरा वर्ष कॅबिनेट मंत्री होता, सहा मुख्यमंत्र्यांवर आम्ही काम केलं, पण सत्ता कधी डोक्यात जाऊ दिली नाही. सामान्य माणसासाठी आपण या ठिकाणी काम केलं. आणि तुम्ही ही भाषा वापरता की तालुक्याला अजून बरंच आहे, बरेच व्हिडिओ आहेत सांगतो तुम्हाला. आणि म्हणून मला सगळ्या इथल्या आमच्या तमाम शेतकऱ्यांना आणि सहकाऱ्यांना या ठिकाणी सांगायचंय, बाबांनो ही वेळ आता फार महत्वाची आहे. आता जर चुकलो ना आपण फार आपली परिस्थिती अवघड होईल. पण आज इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या जनतेनं ठरवलेलं आहे, ठरलंय का नाही? रामकृष्ण हरी, आवाज लय कमी येतोय जरा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि मग आता एक गोष्ट लक्षात ठेवा, राहिले चार दिवस झोपायचं. हा, साड्या वाटल्या म्हणतो, बरोबर. अरे सहा हजार कोटीची कामं केली म्हणता, मग तुम्हाला साड्या वाटपायची वेळ का आली? सांगा इथं आमच्या महिला भगिनी बसल्यात, कोण गेलतं का त्यांच्याकडे मला साडी द्या म्हणून सांगायला? नाही, कोण गेलतं कोण? आता ह्या साड्या पाच कोटी रुपयाच्या दिल्या कोणी? कोणी दिल्या? मग हा कोण आहे व्यापारी? हा कोण साखरेचा व्यापारी आहे? आणि म्हणून आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे की ही भ्रष्टाचाराची कारकीर्द, गुंडगिरीची कारकीर्द, समाजा समाजामध्ये भांडणं लावून देणारी कारकीर्द आणि फक्त लबाड बोलायचं. अहो एक देव शिल्लक राहिला नाही शब्द घेऊन घेऊन. आता सगळे देव म्हणले एकदा आपण बसून ह्यांचाच करेक्ट कार्यक्रम करू म्हणतात. हे चार नंबरला माझं नाव आहे बघा, सांगतो. ह्या मशीन अशा दोन मशीन येतील आणि त्या चार नंबर समोर तुतारी वाजवणारा माणूस असं बटन दाबलं की आपलं मतदान होतंय. सांगतो हे मतदान झालं, तेवीस ला निकाल लागला की विरोधकाचा करेक्ट कार्यक्रम झाला म्हणून समजा सांगतो तुम्हाला. आणि आपलं नाव चार नंबरला आहे, आपण काय दोन नंबरची माणसं नाही. त्यामुळं आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात. असंच आपल्याला अठरा तारखेला पवार साहेबांची सांगता सभा वाघ पॅलेसच्या ग्राउंडवर होणार आहे. आपल्याला मार्केट कमिटीची जागा सुद्धा बापू दिली नाही बरं का, पत्र दिलं आम्हाला त्यांनी. हो, सतरा तारखेला पवार साहेबांची संसरला आहे, तिथं आपण यायचं आहे. उद्या अमोल कोल्हे अमोल कोल्हे साहेब खासदारांची सभा निमगावला आहे, ती अडीच वाजता आहे. टायमिंग बदललंय, ते हेलिकॉप्टर येणार आहेत, अडीच वाजता सभा आहे. उद्या संध्याकाळी सुप्रिया सुळे आणि धैर्यशील मोहिते पाटील खासदार सुप्रियाताईंची सभा ही बावड्याला आहे. आणि मला वाटतं काटीला सतरा तारखेला आपले प्रदेश अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब ते सकाळी साडेनऊ वाजता ते काटीला येणार आहेत. आणि अठरा तारखेला मात्र पवार साहेबांच्या सभेला माझा आपल्याला हात जोडून विनंती आहे, दहा वर्षातले एकशे वीस महिने आपले वाया गेले, कोट्यवधी रुपयाचं आपलं नुकसान झालं. आता एक दिवस काढा अठरा तारखेचा, जेवढा आपल्याला मानणारा मतदार आहे ना तेवढा इंदापूरला येऊ दे एकदा सभेला, येणार का नाही? मला वाटतं ती ग्राउंड सुद्धा आपल्याला अपुरं पडेल अशी परिस्थिती आहे. पण सगळ्यांच्या साक्षीने आपण या दृष्ट प्रवृत्तीचा आपण सांगता करू आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाची एक नवीन सुरुवात त्या उद्याच्या तेवीस तारखेनंतर आपण या तालुक्यामध्ये करू, हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करतील.
काय झालं काय झालं? हा, पोस्टलचं जे मतदान आहे पोस्टलचं, ते पण ज्या त्या सगळ्या पदाधिकारी लक्ष देऊन केलं पाहिजे, त्याचाही प्रोग्राम आहे. अकरा ते तीन.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करतील अरविंद अडसूळ.